राज्याला हादरवणाऱ्या संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सुनावणी आता कोर्टात सुरू झाली. आता या प्रकरणातील एक एक माहिती समोर येऊ लागली आहे. या प्रकरणातील आरोपी सुदर्शन घुले याने आपल्या गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांना दिलेल्या जबाबात सरपंच संतोष देशमुख यांची हत्या का केली याची माहिती देखील सुदर्शन घुले यांनी सांगितली. अवधा कंपनीकडे खंडणी मागण्यासाठी walmik karad यांनीच सांगितलं होतं, असा एक कबुली जबाब घुले याने दिले असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मस्साजोग सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचे पडसाद राज्यभरात उमटले होते. आरोपी आणि सूत्रधारांच्या अटकेच्या मागणीसाठी राज्यभरात आंदोलन करण्यात आलं. त्यानंतर या प्रकरणात सीआयडी एसआयटीकडून तपासाला वेग आला होता. संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. त्यांच्या हत्येचे व्हिडिओ, फोटो समोर आल्यानंतर राज्यात मोठ्या प्रमाणावर संताप व्यक्त होऊ लागला. अवधा कंपनीचा पवन ऊर्जेचा प्रकल्प हा मस्साजोग गावात येतो. खंडणी मागण्यासाठी सुदर्शन घुले आणि इतर आरोपी हे कंपनीच्या कार्यालयात गेले. एका वृत्तवाहिनीला सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार संतोष देशमुख यांची हत्या का करण्यात आली याची माहिती सुदर्शन घुले यांनी दिली. सुदर्शन घुले याने पोलिसांना सांगितले की आमचा मित्र प्रतीक घुलेचा वाढदिवस होता. त्याच दिवशी सरपंच संतोष देशमुख आणि गावकऱ्यांनी मारहाण केली. इतकंच नाही तर या मारहाणीचा व्हिडिओ देखील व्हायरल करण्यात आला. त्याचाच राग मनात होता. त्याशिवाय संतोष देशमुख हा खंडणीत अडथळा ठरत होता. त्यामुळे संतोष देशमुखला संपवण्यात आल्याची कबुली सुदर्शन घुले यांनी दिली आहे.